श्रीराम विद्यालयाचे अनिल कुटवाड यांना motivational speaker of agri industry पुरस्कार. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रे- रेणापूरचे पर्यवेक्षक अनिल कुटवाड यांचा आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी उपजिल्हाधिकारी गणेश पवार, लातूर विभागाचे उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक निखिल पाटील, महाव्यवस्थापक प्रवीण खडके यांच्या हस्ते motivational speaker of agri industry हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या एम I D C उद्योग केंद्रामार्फत ॲग्री इंडस्ट्रीमध्ये प्रेरणादायी विचार व मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांच्या कार्याचा उद्योग मित्र भवन, लातूर येथे आज सत्कार व गौरव सोहळा संपन्न झाला. अनिल कुटवाड बी एस सी ॲग्री व बी एड असून परभणी येथे त्यांनी कृषी पदवी घेतली. सातत्याने ते कृषी व त्या संबंधित उद्योगास मार्गदर्शन करतात. त्यांच्या या कार्याचा हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या गौरवाबद्दल रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड, सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, प्राध्यापक भरत धायगुडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या पुरस्काराबद्दल परिसरातील शेतकरी, उद्योजक, व्यापारी व नागरिकाकडून अभिनंदन होत आहे.